अतिवृष्टीने पुन्हा नांदेड जिल्ह्यात पूर परिस्थिती. प्रशासनाच्या वतीने योग्य ती खबरदारी घेऊन बचाव कार्य सुरू. अति आवश्यक कामाशिवाय नागरिकांनी घराबाहेर पडू नये, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले. नांदेड जिल्ह्यामध्ये कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील सर्व नदी नाल्यांना पूर आला आहे. तसेच नांदेड शहरात काल रात्रीपासून झालेल्या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणी शिरले आहे. या परिस्थितीचा सामना करण्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दल, SDRF, CRPF, Nanded मनपा व स्थानिक शोध बचाव पथकाच्या माध्यमातून शोध व बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. पूरस्थिती नियंत्रणात आहे. प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली जात असून सर्व यंत्रणेसोबत संपर्क व समन्वय ठेवून जिल्हा प्रशासनाची कारवाई सुरू आहे. या परिस्थितीत नागरिकांनी अतिआवश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये, असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले आहे. नांदेड येथील पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील भारतीय सैन्य दलाच्या बटालियनला बोलवले आहे. तात्पुरते स्थलांतरित नागरिकांना आवश्यक ती मदत करण्यात येत असून कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शुक्रवारी सर्व शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यातील एकूण 93 मंडळापैकी 69 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. सर्वाधिक पावसाची नोंद कंधार मंडळ व माळाकोळी मंडळ लोहा मध्ये प्रत्येकी 284.50 मिलीमीटर नोंदवली आहे. तालुका निहाय अतिवृष्टी झालेली मंडळे: नांदेड 07, बिलोली 06, मुखेड 08, कंधार 07, लोहा 06, हदगाव 05, भोकर 04, देगलूर 05, किनवट 01, मुदखेड 03, हिमायतनगर 01, धर्माबाद 04, उमरी 04, अर्धापूर 03, नायगाव 05 मंडळात अतिवृष्टी नोंद झाली आहे. जिल्ह्यातील 13 तालुक्याच्या पर्जन्यमान हे 65 मिलीमीटरपेक्षा जास्त असून त्यापैकी 11 तालुक्याचे पर्जन्यमान हे 100 मिलीमीटरपेक्षा जास्त आहे. जिल्ह्यातील गोदावरी, मनार, मांजरा, लेंडी या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तेलंगणा राज्यात मुसळधार पाऊस सुरू असून पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी निजामसागर, पोचमपाड या धरणातील बॅकवॉटर व विसर्गामुळे बिलोली, देगलूर, धर्माबाद व मुखेड तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. आतापर्यंत एकूण 5000हून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. SDRF, CRPF, स्थानिक पोलीस व स्थानिक प्रशासनाच्या मदतीने आपत्तीग्रस्त लोकांना हलवण्यात आले आहे. सद्यस्थितीत परिस्थिती नियंत्रणात आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे जिल्ह्यातील 3 तलाव फुटल्याने शेती पिकांचे नुकसान झाले आहे. आतापर्यंत एकूण 3 व्यक्ती नैसर्गिक आपत्ती कारणाने मयत असून एक व्यक्ती बेपत्ता असून त्याचा शोध चालू आहे.
यामध्ये नायगाव तालुक्यातील एक, उमरी तालुक्यातील रेल्वे विभागातील कार्यरत एक रेल्वे स्टेशन अधीक्षक याचा मृत्यू, किनवट तालुक्यात वीज पडून एक व्यक्तीचा मृत्यू, तर किनवट येथील एका व्यक्तीचा पत्ता लागलेला नाहीये. नांदेड जिल्ह्याला प्रभावित करणारे धरण लघु मध्यम प्रकल्प बॅरिगेट स्थिती. ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्प इसापूर टक्केवारी 5 दरवाजे उघडले असून विसर्ग 8313 क्युसेस आहे. येलदरी धरण तालुका जिंतूर जिल्हा हिंगोली. येलदरी धरणाच्या ऊर्ध्व बाजूने आवक कमी झाली असल्याने आज सकाळी 7 वाजता येलदरी धरणाचे गेट क्रमांक 5 व 6 बंद करण्यात आले आहेत. गेट क्रमांक 1 व 10 हे 0.5 मीटरने चालू असून 4219.94 क्युसेस इतका विसर्ग पूर्णा नदीपात्रात सुरू आहे. स्पिलवे गेटमुळे पूर्णा नदीपात्रात स्पिलवे गेट 4220 प्लस हायड्रोपॉवर 2700 क्युसेस असा एकूण 16,920 क्युसेस विसर्ग सुरू आहे. सिद्धेश्वर धरण तालुका औंढा जिल्हा हिंगोली 343.792 क्युसेस अब्लिक 12,141 क्युसेस. शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्प 10 दरवाजे उघडले असून विसर्ग 119.008 क्युसेस. बळेगाव उच्च पातळी बंधारा तालुका उमरी जिल्हा नांदेड येथील 16 दरवाजे उघडले असून विसर्ग 5097 क्युसेस आहे. बंधाऱ्याच्या ऊर्ध्व बाजूला विष्णुपुरी प्रकल्पातून 2880 क्युसेस वर्ग विसर्ग सुरू आहे. सध्या स्थितीत बंधाऱ्याची पातळी 345 मीटर इतकी असून पाण्याची आवक पाहता अजून वाढण्याची शक्यता आहे. उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण किरण आंबेकर यांनी वरील माहिती दिली आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Nanded.
Thanks for watching Ekmat Digital.